शॉर्ट व्हिडिओ पकडतो. हा हे बघा, हा खजिना बघा किती आहे. आता ह्या दुसऱ्या पागामध्ये बघूया किती मच्छी भेटते यांना. आला बाहेर. स्टॅमिना भारी आहे रे, बराच वेळ राहिला. हे बघा झिंगा काढून आला. तुझी डुबकी फुकट जात नाही तुझी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी उभा आहे आपल्या निगडीकाठी गावाच्या अगदी पुलाच्या जवळ उभा आहे आणि ह्या पुलाच्या जवळ शेत जमीन आहे. त्या शेत जमिनीमध्ये आपण मागे पाहताय की ह्या शेत जमिनीमध्ये छोटीशी विहीर आहे. पूर्वी ज्या लोकांनी मारली होती विहीर, तिचा स्वरूप आता डबक्यामध्ये झालेला आहे आणि ह्या डबक्यामध्ये आपले आदिवासी बांधव आपल्याला मच्छी पकडताना भेटत आहेत. पागाच्या साहाय्याने ही मच्छी पकडतायत. तर बघूया आपण त्यांना किती मच्छी सापडले. भेटली का मच्छी?
हम्म.
तर मित्रांनो बघा, यांना मच्छी भरपूर भेटते. आणि या डबक्याजवळ कोण आला नसेल ना आधी?
नाही नाही, कोणच नाही.
कुठला मासा आहे?
ही कोलबी आहे आणि हे आपलं कोमट.
हे कोमट भेटलेले आहेत.
आणि ही वर्षी, वर्षीला बोलतात.
वडशी,
हा, वारस, तिला वर्षी
वारस वारस.
वारस.
बोलतात.
बघा, नवीन नवीन आपल्याला नावं ऐकायला मिळत आहेत मच्छीची.
आणि ही
आणि ही मच्छी कुठली आहे?
मरल, मरल.
मरल.
हा, ही मरल मच्छी.
खाल्ल्यावर मरल का जगल माणूस?
काय माहिती नाही. आणि हा आपला फंटूस.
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 हा, हा फंटूस.
एक एक जबरदस्त नाव आहेत हा मच्छीची.
आणि ही झिंगा बोलतो ना आपण.
ही झिंगा, झिंगा.
हा, ही कोलबी, ही गावठी.
ओके, गावठी कोलबी बघा, ब्लॅक कलरची आहे ही.
हा,
आणि खरबा.
आणि हा खरबा. हा खरबा आहे.
हा एक नंबर मच्छी भेटले तुम्हाला, भरपूर भेटले.
हो.
आणि ह्या डबक्यामध्ये कोण आला नसेल ना?
नाही नाही, कोणच नाही, आत्ताच आले होते आम्ही.
एक नंबरच. अजून भेटणार आहे, आपण पकडणार आहात?
हो हो, अजून पकडणार.
मार एकदा पाक. आणि एक दुसरा आपला मित्र बघा खाली उतरलाय आणि मच्छी पकडतोय. अरे विहीर खोल नाही का?
नाही नाही, कमी आहे.
पहिली खोल होती ना?
पहिले आता कसा भरा झाला ना पावसाने,
पहिले होते ते, आता पाण्याने सगळं हे भरलाय ना, तेव्हा ते आता थोडी हा गाळ बसलाय ते.
हा, गाळ बसलाय त्याच्यामध्ये. तो खाली गेलाय, तो अजून आलाय नाही. बघू
याच्यात पाय टाकून दे.
आता, बघूया आपण पाक बघा कसा फेकतात. आपल्या कोकणामध्ये जिथे छोटे छोटे डबके असतात ना, तिथे ही मच्छी पकडली जाते. आणि असाच एक डबका होता, तिथे कोणच नव्हता, अजूनपर्यंत आलेला कोण नव्हता. आणि त्या डबक्यामध्ये हे आदिवासी बांधव आपल्या वर्षाबावेचे मच्छी पकडताय.
हे बघा, झिंगा पकडला ना, झिंगा.
त्यांनी बघा खाली डुबकी मारून झिंगा पकडले बघा. दाखव एक मिनिट.
कोलबी, कोलबी.
कोलंबी बघा, ब्लॅक कलरची कोलंबी आहे. ते खाली डुबकी मारून त्यांनी काढले. हे बघा बाहेर फेकले, जिवंत एकदम ताजी आहे.
तर अशा प्रकारे हा पाग फेकला जातो आणि ह्या पागात जी मच्छी असते ती सापडली जाते. आता बघूया आपण ह्या पागामध्ये किती भेटतात.
पळणी वाटत ती त्यातून. अजून हतीर त्यात एक
काय कोलबी
भेट घबीमा ते वारसा हिंड वारसा काय वाटत हवा हवा नाही रे.
काय
एक हा
हा बघ मासा बघा सापडलाय. हा बघा कुठला आहे रे मासा?
मरल मरल मासा.
मरल मासा, मरल. हा बघा तुम्हाला दाखवतो गवत बाजूला करून. हा बघा मासा, हा बघा कसा जिवंत मासा. आणि अशी मच्छी ह्या ह्याच्यात ताजी ताजी सापडते. एकच भेटला का अजून आहेत?
आहेत आहेत.
हे बघ कोलबी परत सापडले. झिंगा हाताने सापडते ना ही डायरेक्ट.
हो.
भरपूर आहे मच्छी. समोर बघू शकता की पाण्यात बघा ते बुडबुडे दिसतात ना, तिथे मच्छी आहे बघा. ते बघ तिथे कोपऱ्या कोपऱ्याला राहिले. हा मधी होता ना म्हणून ती कोपऱ्याला आहे, ती बघ उडी मारते.
जागेत कमी
आता ह्या दुसऱ्या पागामध्ये बघूया किती मच्छी भेटते यांना.
कोलंबी भेटलेली आहे.
जड येतोय ना आता, आता मजबूत भेटले वाटतं. काय
दगडाला
हो काय आला हाताने पकडतोय झिंगा त्या कोपऱ्या.
मगाशी पाहिजे होती यार, मगाशी
हो काय
कोंबड भेटली होती मगाशी, 7-8 कोंबड होती चांगली मोठी मोठी.
मग काय केलात कोणाला?
दिले तो एक घेऊन गेला तर काहीच नाही.
हो काय
मगाशी चांगली जाडी.
हा शपथ बघा केवढे झिंगा पकडला नाही, हाताने पकडतोय झिंगा. ज्या कोपऱ्यात जातोय बघा तो.
गेम आहे जास्त.
या हार बघ दाळे बघ या मधात.
त्या कोपऱ्यात फेक ना तिकडून, तिकडून फेकलास ना इथून जवळ ना, तेव्हा त्या साईडला जाम आहे मच्छी.
जाळीदार त्याला.
ही बघा कोलंबी फेकली यांनी. समीर भावा बघा कसा मस्त मच्छी पकडते कोलंबी. आले काय? हे बघा, एक एक हाताने तो कोलंबी पकडतोय. मगाशी मस्त एक मासा तरी बघायला भेटला, अगोदर यायला पाहिजे होता. मगाशी भरपूर मच्छी भेटली यांना, ती दिली म्हणा गावात. अजून पुढे कोपऱ्यावर कट टू कट जायला पाहिजे होता.
ते बिल आहेत ना, आतमध्ये जातो ते.
हा बरोबर, बेलामध्ये जाते.
बिलामध्ये जातो मच्छी.
समोर आपला जो रोड आहे ना, हा रोड आपल्या गावात जातो. आणि वरती बघते समोर वडाचं झाड आहे, तिथून हायवे आहे मेन. श्रीवर्धनला इकडे रस्ता जातो आणि या साईडला हरिहरेश्वरला जातो.
आता आहे पण मच्छी बारीक आहे.
हो ना?
या झाडा मारायचा बाग आहे तर त्याच्यामध्ये येत नाही, ते आता बारीक राहिले. खाली कोलंबी आहे, कोलंबी राखून भेटतो, पण ती ह्याच्यामध्ये नाही, बागामध्ये ह्या येत नाही जाळ्यामध्ये.
हो हो काय? हा मोठा जाळा आहे ना?
हा मोठा मारायचा आहे, 35चा मारा आहे हा.
अच्छा.
आणि आता कमी झाला आहे.
हे कोलंबी, कोलंबी भरपूर आहे.
पाणी कसं हालेल ना.
हो, कोलंबी जाम आहे.
कोलंबी उड्या मारते तिथे, भरपूर आहे.
कोलंबी आहे.
एवढी मच्छी भेटली, ह्याच्याहून भरपूर भेटली होती, पण त्यांनी गावात आमच्या दिले त्यांनी मित्राला. दाखव जरा. हा दाखव, शॉर्ट व्हिडिओ पण करतो. हा हे बघा, हा खजिना बघा किती आहे. ह्याच्याहून भरपूर मच्छी होती, परंतु त्याने गावात त्याने दिली, काही माणसांना दिली त्याने.
हो, ह्याच्यावरून ती दिली, मी दिली.
आणि जिवंत मच्छी आपल्याला पाहायला मिळते. फडफडते बघा किती ते.
जिताडा.
मच्छीची वेगवेगळी नावं ऐकायला मिळतात आपल्याला.
बघा, ही कोलंबी आपण याला झिंगा बोलतात, काही लोक झिंगा बोलतात.
झिंगा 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 कोलंबी.
आपण आपले भागामध्ये हिला कोलंबी बोलतात.
हा. गावठी शब्द एकदम झिंगा आहे.
हा
बाजारात पण मोठा झिंगा असतो.
हे बघा, अजून आहे.
आता अशी ही मच्छी आहे. राजन दादाने परत एकदा पाग मारून बघा मच्छी काढली. हे बघा अडकले, हे बघा मच्छी.
पागातून मच्छी कशी सोडवतात बघा, आपल्याला बघायला मिळेल. डोका धरून काढतात ना, जसं कंडाळीतून काढतात तसा.
हा, डोका. हा, तसंच तसंच, एकच एकच.
एक जाळा सेम असतो ना, फक्त मग त्याचा जो मारा असतो तो कमी जास्त असतो.
हा. कमी जास्त असतो.
ओके. एक दुसरी अडकली बघ खाली.
मोठी कोलंबी भाजी की रे.
हे बघा जवळ ना बघा, डोका धरून काढतोय बघा राजन दादा. अरे हा मासा बघ इकडे आलाय. कुठला आहे हा?
आता मरल मासा.
मरल डेंजर आहे हा.
मरल मासा, मरल मासा, मरल मासा.
मरल मासा, पण तो मरतच नाही.
तो नाही कधी मरत.
तो मरतच नाही काय?
तो पाणी आटला तरी तो कुठेतरी पाणी शोधून जातो.
हो काय,
तर चिखलात राहतो.
हा.
डेंजर आहे. चिखलातला दिसतोय तसाच दिसतोय, काळा काळा मासा, मरल मासा.
हो, चिखलात राहतो तो.
भरू.
बरा बरा. आता ही विकणार का खाणार का काय घरी?
हा.
आता एक लास्ट चान्स, इथं एक डुबकी मारतो.
हा.
आता थोडीशी घेणार घरी बाकी.
समीर भावा गेलाय खाली, लास्टची डुबकी मारतोय. बघूया किती वेळ राहतो. हा बघा आला बाहेर. स्टॅमिना भारी आहे रे, बराच वेळ राहिला. हे बघा झिंगा काढून आला. तुझी डुबकी फुकट जात नाही तुझी. हे बघा काळी काळी झिंगा आहे. अशा प्रकारे ही डुबकी मारून हात रापून, हाताने रापून मच्छी काढतात. हे बघा किती आहे कोलंबी.
हे कोण आला नवीन बाप.
खायला पाखरू पण काढला नाही चावायचं. हा कुठला पाखरू आहे?
काय माहिती कुठला आहे तो.
हा पाण्यातला.
पाण्यातला पाखरू.
हा पाण्यातला.
मला वाटलं पलून नाही की काय. ही एक पकडला.
हे बघा, हे बघा हातात रापून बघा कशी काढतात. हे बघा कोलंबी, एक नंबर. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.